चारच मिनिटाचा
हम्म.
मग परत इंस्टाग्रामवर
काय म्हणते मग मी? काय म्हणते?
चाललंय की बाई कोथमीर काढायचं. रात्री बापून ह्योक ड्रीपवर पाणी सोडलंय, ह्याच्या सारा चिखला चिखल चिकुलच सारा चिकुल.
हम्म.
कशी कोथमीर उपटाव, जास्तच कोथमीर भरती या. आमचा ऊस कसा आलाय बघा मस्तपैकी. आणि कोथिंबीर तर कशी काय दिसते उगं नुसती एकदम हिरवीगार छान छान. बरेच जण म्हणले रेश्माताई तुम्ही नुसती कोथमीरच करताय, दुसरं का काय करीत नाही. होय, कोथमिरीला हाय का मार्केट? हाय ना कोथमिरीला पण मार्केट. कोथमीर पाच रुपयाने गेली तरी परवडते मार्केटला. कोथमिरीचं लय कुटाणा नसतो, धुवायचं नसतं, हे करायचं नसतं, त्याच्यामुळं. आणि कोथमीर काढायला पण पटापटा उरकते. छोटी पिंडी असते, छोटी म्हणजे लय पण छोटी नसते, कारण का मार्केटला म्हणल्यावर मोठी
हम्म.
अशा छानपैकी अशा बांधावं लागतात मोठ्या मोठ्या, म्हणजे मार्केटला वाईज घेते ती. आणि बाजारावर त्यात थोडं त्यातली त्या थोड्या बारक्या काढावं लागते. सारं चिखलाने हातन पायन <laughs> सगळा राडा झालाय. आणि मांडी घालून बसते मी आता, असं मांडी घालाय जागा पण आहे. आजी म्हणती कोथमिरीच्या पेंड्या गोळा कर ज्ञानेश्वरी.
हम्म.
आता ती कोथमिरीच्या पेंड्या गोळा करावं लागत्या. आणि आम्ही आमच्या ऊसाला खायला काहीच टाकलं नाही बरं का, तरी कसला छान ऊस आलाय. दाखव की जवळून.
हम्म.
तुम्ही सांगा काय काय तुम्ही काय टाकता ऊस ऊस लावताना? आम्ही फक्त काय टाकले माहितीये का, भूस्त्र आणि ग्रो मॅजिक दोनच फक्त औषध टाकले, ती पण जैविक, भूस्त्र आणि ग्रो मॅजिक. त्याच्यामुळे ही कोथमीर तर काढाय कसलीच व्हाय नाही, कणा कणा हात लावस तरच पुरी निघते. बघ आजीने किती पेंढ्या काढल्यात. आजी गेली तिकडं. काय झालंय, ऊसात औषध मारायचे म्हणून कोथमीर काढून घ्यायची.
हम्म.
लय काँग्रेस झालाय, रान लय गवताच आहे ही. आणि हो का नाही सगळा कोथमीर हीच झालाय काँग्रेस.
काळी माती ना.
तो तिकडं आजीचं, आजीने बघ किती पेंढ्या काढल्या.
हम्म. आजी.
हो, पेंड्या निकी अगं.
हम्म.
सुकायला लागल्या उन्हात, त्याला ऊन लागून जमत नाही. दुसरं काय, सावलीला नेऊन मांडलं तर ठीक आहे.
हम्म.
ठीक आहे ना. चाललंय कोथमीर काढायचं, काहीतरी करावं की. हा,
हम्म.
उन्हात आणायचं चाललंय आपलं. सावलीला गेलं की थंड वाजते आणि उन्हात आलं की ऊन लागतंय. माणसाला कुठलंच जमत नाही. झालं असं. काय कुठं बारीक आहे, कुठं मोठी या,
ऊन पडायला लागलं की म्हणायचं कसलं ऊन पडतंय. कुठलाच ऋतू जमाना या, उन्हाळा जमाना, पावसाळा जमाना, हिवाळा जमाना.
कुठं लय मोठी, कुठं लय बारीक आहे.
हम्म.
ठीक आहे ना.
मोठी
तिकडे बापू काय करते तू?
दोन दिवसांनी मोठी ती
बापू नाही ती,
मग
त्या ती पेंड्या नेऊन टाका आता तिकडं.
बापू नाही ती.
हम्म. टाकते.
सगळ्यांना शुभ दुपार. रानात बघा कसं वाटतंय सगळं, एकदम पटांगण आणि नुसता चिमण्यांचा आवाज,
अ, पेंड्या बाळा आधी.
दुसरं काय कुणी नाही, आम्हीच तिघी. बापू गेलं घरी, माघारी येतो म्हणलं. अण्णा घरी, ज्ञान ज्ञानू आली आज रानात अभ्यास करायला.
घरी कशाला तर घरी कशाला गेले?
हा
घरी काय काम?
घरी गेलेत, माघारी येतील की, काय असेल त्यांचं मला पण तरी काय माहिती.
तुम्हाला माहिती नाही, माहिती आहे ना बापू हेलपाटे किती घालते तर.
बापूला हेलपाट घालतात आमचं घरी. हो, गाडी सारखी चालू, तिकडं जा तिकडं जा तिकडं जा. येतील थोड्या वेळाने आता.
हम्म.
असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ दुपार.